आफ्टरनून मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार आहात. तर मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचं आपलं जे लेक्चर आहे मराठी विषयाचं, म्हणजेच गृहपाल या पदासाठी आपण मराठी, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान व मॅथ, गणित बुद्धिमत्ता या विषयाचे प्रश्न आपण घेत असतो. दररोज आपले 10 ते 5 प्रश्न असतात. बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर गृहपाल या पदाची तयारी करत असाल तर नक्कीच माझे यूट्यूब लाईव्हचे लेक्चर बघत चला. आणि जर तुमचं इथे येणं नाही झालं लाईव्हला, तर तुम्ही यूट्यूबला नंतर दुसऱ्या दिवशी हाच लेक्चर 5 वाजता बघू शकता. 5:30 वाजता तुम्ही बघू शकता. कधी तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 5 म्हणजे 17:30ला तुम्ही 17:30ला हे लेक्चर बघू शकता. ठीक आहे. तर चला बघा मैत्रिणींनो, इथे काय केलेलं आहे, कलर चेंज केला आहे बघा. तर आपण कलर थोडासा चेंज करूया आणि हा एवढा मोठा न घेता, ओके. चला, तर तुम्हाला कधी बघायचं आहे? 17:30ला. ओके, 17:30ला तुमचा रोज व्हिडिओ आपला पूर्णपणे यूट्यूबला येऊन जात असतो. ठीक आहे, अपलोड होत असतो. तर चला मैत्रिणींनो, आता कालचा वार जो होता तो मंगळवार होता आणि काल 14 जानेवारी होती, मकर संक्रांत होती. उडी उडी जाय दिल की पतंग उडी उडी जाय, सगळ्यांची पतंग उडाली असेल, सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केला असेल, पतंग उडवली असेल, सगळ्यांनी तिळाचे लाडू खाल्ले असतील, मस्तपैकी हळदी कुंकू वगैरे सगळं काही तुम्ही केलं असेल. पण आता आपल्याला रोज रोज असा टाइमपास करून चालणार नाही, कारण आपली परीक्षा जी आहे ती जवळच येत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या परीक्षेनुसार आपल्याला वेळही, एक्झामला वेळही द्यायला पाहिजे. थोडंफार आपलं कसं आहे की हे बघा, एक्झाम द्यायची म्हणून देऊ नका, तर काय त्याच्यामध्ये आपले 100% द्या. कुठलंही काम करा, पण त्यामध्ये काय करायचं, आपल्याला 100% द्यायचे आहे. आणि 100% दिल्यानंतर सक्सेस नाही मिळालं तर त्याचा खंत आपल्याला जास्त वाटत नाही. जेव्हा आपण काहीच प्रयत्न न करता आपल्याला सक्सेस मिळत नाही, तेव्हा आपण नंतर आपल्याला पश्चाताप होतो की अरे आपण थोडे प्रयत्न केले असते तर आपल्याला यश मिळालं असतं. पण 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 तुम्ही जर 100% तुमचे दिलेले आहेत, अभ्यास केलेला आहे, प्रश्नोत्तर बघितलेले आहेत आणि नंतर जर तुम्हाला यश मिळालेलं नाही तेव्हा तुम्हाला जास्त गिल्ट फील होणार नाही. पण मी काय म्हणते की असं होणारच नाही, तुम्हाला यश मिळणारच आहे. मला फुल गॅरंटी आहे की तुम्हाला यश मिळणार आहे म्हणून. चला, तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, रोज फक्त एक हा व्हिडिओ बघायचा आहे. आजचा जो आपला पहिला प्रश्न आहे, मराठी ह्या विषयाचा पहिला प्रश्न जो आपण घेणार आहे तो पहिला प्रश्न आपल्या समोर येत आहे. बघा, हा आपला पहिला प्रश्न आहे. काल जोरदार पाऊस पडला. अरे काल तर पतंग उडली, पण काल, अरे या प्रश्नात आहे बाबा, काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. आता हे वाक्य जे आहे आज्ञार्थी असेल, विधानार्थी असेल, प्रश्नार्थी असेल की उद्गारार्थी असेल. तर बघा, पर्याय क्रमांक 2 जे आहे ना हे उत्तर बरोबर आहे, विधानार्थी. का बरं माहिती आहे का की काल जोरदार पाऊस पडला, जोरदार पाऊस पडला. आज्ञा म्हणजे आज्ञार्थी वाक्य कसं असते की रोज काहीतरी काम करा, है की नाही. जसं मी तुम्हाला सांगते, रोज एक तरी एक व्हिडिओ तुम्ही नक्कीच ऐका माझा, ठीक आहे. त्यानंतर प्रश्नार्थी म्हटलं की कसं, सचिन परत आल्याखेरीज राहील का, म्हणजे तो येणारच आहे. जेवण केलंस का, ना, हे काय झाले प्रश्नार्थी. का, का ज्याच्या शेवटी येतो ना क्वेश्चन मार्क येतो, तो असतो आपला क्वेश्चन मार्क. आला की समजून जायचं आपला इथं क्वेश्चन मार्क आहे का नाही आहे, मग समजून जायचं तो प्रश्नार्थी आहे. उद्गारार्थी काय, अरे बापरे काल किती मोठा पतंग उडवला, सुरेश गावाचा सरपंच झाला तर, हे काय आहे उद्गारार्थी. आणि उद्गारार्थी जे उद्गारार्थी असतं ना त्याच्या मागे असा एक प्रकारचं साईन असते, एक लाईन आणि त्याच्याखाली एक डॉट, अशा प्रकारची साईन असते, ठीक आहे. म्हणजेच आपला काय आहे दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, कवन या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. कवन या शब्दाचा समानार्थी शब्द काय असेल बरं? नृत्य, गायन, चर्चा, काव्य. तर बघा, कवन, कवन म्हणजे काय? नृत्य म्हणजे माहिती आहे तुम्हाला, नाच. गायन म्हणजे गाणे, है की नाही, म्हणजे ज्याला आपण गाण म्हणतो. एखादं गाणं तुम्ही गात असाल, है की नाही, ओरे पिया असं गाणं वगैरे जे असतं ते गाण. वादविवाद, उपहार, विश्व विचार विमर्श. आता वादविवाद हे काय झालं? चर्चा. हे काय झाली? चर्चा. त्यानंतर कवन, कवन म्हणजे काय तर काव्य. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ना मैत्रिणींनो, ते आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे काव्य, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा मैत्रिणींनो की संताप शब्दांचा विरुद्धार्थी शब्द कुठला आहे बघा. अरे आपला प्रश्न, नंतरचा प्रश्न आपण बघूया की संताप, संताप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला आहे. संताप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जर बघितला आपण, लढाई, संतोष, नाराजी आणि रहस्य असे चार पर्याय तुम्हाला वेगवेगळे चार पर्याय दिलेले आहेत. आता ह्या चार पर्यायामधून कुठला एक पर्याय याचं उत्तर असेल. आपल्याला विरुद्धार्थी शब्द पाहिजे आहे. आपल्याला काय पाहिजे आहे? विरुद्धार्थी. संताप, संताप, संताप आला मला. कशाचा संताप आला? तर एखाद्या गोष्टीचा आपल्याला संताप येतो ना, बरोबर की नाही? तर बघा, तिसऱ्या नंबरचा पर्याय जो आहे तो आपला काय, सॉरी, संताप ह्या तिसऱ्या नंबरचा पर्याय जो असणार आहे आपला तो बरोबर असणार आहे. संतोष हा विरुद्धार्थी शब्द आपला बरोबर आहे. संतोष म्हणजे काय? असंतोष. संतोषचा मिनिंग, संतोषच्या विरुद्ध असंतोष किंवा संताप, है ना. लढाई, लढाईच्या विरुद्ध काय येणार? लढाई. <clears throat> त्याच्यानंतर नाराजी, नाराजी म्हणजे काय? खुशी, याच्या विरुद्धार्थी खुशी शब्द असेल. रहस्य, याच्या विरुद्ध काहीतरी रहस्य आहे, गुपित आहे, आपण ज्याला म्हणूया खुलेआम, हे की नाही? तर बघा, आता नेक्स्ट प्रश्न बघू आपण. तिसरा पर्याय, चौथा प्रश्न आहे, नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? नटसम्राट, नटसम्राट तुम्ही नटसम्राट हे हे जे हा जो लेख आहे किंवा ही जी कादंबरी आहे हे तुम्ही वाचलीच असेल नटसम्राट. बघा, ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? समीक्षा, चारित्र्य, नाटक की काव्य कविता संग्रह? तर ह्याचं हे आहे नाटक. आपण छान टीव्हीवर खूप गाजलं होतं नटसम्राट हे <clears throat> जे नाटक आहे ना, खूप छान आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर एखाद्या वेळेस बघून घ्या, खूप छान आहे. तुमचा मन भरून येईल आणि खूप काही रहस्य त्याच्यामध्ये दडलेलं आहे. तर बघा, त्यानंतर आहे नेक्स्ट प्रश्न जो आहे आपला, नेक्स्ट प्रश्न आहे नक्षा उतरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. नक्षा उतरणे, नक्षा म्हणजे काय? तर बघा, नक्षा उतरणे म्हणजे गर्व नष्ट करणे, सुरुवात होणे, निरर्थक बडबड करणे, गर्व नष्ट होणे, तारंबळ उडणे. बघा, नक्षा उतरणे म्हणजेच काय होते? गर्व नष्ट होणे किंवा करणे. आता त्याचा नक्षा उतरला, सगळा नक्षाच उतरला. एखाद्या म्हणतो ना आपण की एखाद्याचं <clears throat> जर काही नुकसान झालं असेल आणि तो अगोदर खूपच जास्त प्रमाणात आपल्याला गर्विष्ठ असेल तर आपण त्याला म्हणतो त्याचा नक्षाच उतरला, ओके नाही. त्याच्यानंतरचा पर्याय बघा, कणिक तिंबणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. कणिक तिंबणे, कणिक तिंबणे म्हणजे काय? तर बघा मैत्रिणींनो, खेल करणे, निश्चय करणे, मार देणे, फसवणे.
कणिक तिंबणे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे 3 नंबरचा पर्याय, मार देणे, है की नाही? मला सांगा बरं, किती मैत्रिणींना असं वाटलं की कणिक तिंबणे म्हणजे खेळ करणे होते किंवा फसवणे होते, है की नाही? हे दोन जास्त वाटतात, पण त्याचं उत्तर जे आहे ना, मार देणे हा पर्याय आहे. बघा, खल करणे म्हणजेच काय, तर खल करणे म्हणजे ज्या वेळेस एकत्र बसून एखाद्या गोष्टीची चर्चा करणे किंवा निश्चय करणे म्हणजे चंग बांधणे आणि फसवणे म्हणजे फूस लावणे होते. ठीक आहे, तर चला बघा नेक्स्ट क्वेश्चन बघा आपला. शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली. शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली. वाक्यप्रकारातील प्रयोग ओळखा. आता कोणाची रोपे लावलीत, तर भाताची रोपे लावलीत. बघा म्हणजेच काय, ह्यामध्ये पर्याय क्रमांक 1 जो आहे तो बरोबर आहे. शेतकऱ्यांनी कोणी लावली, शेतकऱ्यांनी लावली. शेतकऱ्यांनी शेतात कशाची, भाताची रोपे लावली, बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक 1 जो आहे तो उत्तर आपला बरोबर आहे, कर्मणी. हे काय आहे, प्रयोग कोणता आहे, कर्मणी. तर तुम्हाला माहितीच आहे कर्मणी प्रयोग काय आहे, आपण भरपूर वेळा सांगून झालेला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर आपला मागचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. कर्ता, कर्मणी, भावे हे सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा की गाव करी ते राव न करी. गाव करी ते राव न करी ह्या म्हणीचा अर्थ सांगा. म्हणजेच काय, श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. गर्विष्ठ माणसाची शेवटी फजिती होते. तिसरा पर्याय तो नुकसान होता होता परिस्थिती सुधारणे. आणि चौथा पर्याय तो पैशाचा गैरवापर करणे. पैशाचा गैरवापर करणे. बघ या म्हणीचा अर्थ काय आहे की गाव करी ते राव न करी. श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. एखादा खूप श्रीमंत माणूस आहे, एखादा खूप श्रीमंत नेता आहे, त्याच्याकडे पैसा भरपूर आहे, पण जनताने जर म्हटलं तर त्याला एका याच्यात खाली बसावं लागतं. तुम्हाला माझ्या म्हणायचा अर्थ समजलाच असेल. आता यावर्षी झालेल्या निवडणुकीत तुम्ही चांगलंच अनुभवलं असेल, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 जो आहे ना ते उत्तर बरोबर आहे. काय मैत्रिणींनो, श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते, त्यालाच म्हटला गाव करी ते राव न करी.
ओके, चला नेक्स्ट प्रश्न बघा. प्रगल्भ शब्दाचा विरुद्ध शब्द शोधा. प्रगल्भ, प्रगल्भ म्हणजे काय, तर याचा विरुद्ध शब्द शोधायचा याला. प्रगल्भ म्हणजे आनंद, आनंदी, बालिश, जनता किंवा सौम्य. ह्या चारपैकी कुठला पर्याय असेल तर प्रगल्भ याचा विरुद्ध शब्द असेल बालिश. कुठला असेल? बालिश. ओके, चला तर नेक्स्ट पर्याय जो आहे, नेक्स्ट पर्याय आपण बघूया. रसिक शब्दाचा विरुद्ध शब्द शोधा. रसिक, रसिक म्हणजे काय? गुणवंत, अनुकूल, हौशी की अरसिक. ह्याचा पर्याय क्रमांक खूप सोपा आहे. रसिक ह्यातच त्याचा मिनिंग दडलेला आहे आणि विरुद्धार्थी शब्द फक्त आपल्याला काय लावायचा आहे, त्याचा प्रत्यय त्याला अ लावायचा आहे. त्याला काय लावायचा आहे? तर अ लावायचा आहे, अरसिक. असतात ना आपल्या इंग्लिशमध्ये शब्द असतात काय हॅपी, अनहॅप्पी, तसं रसिक, अरसिक. काय रसिक आहेस रे तू. हां, आणि मग एखादा व्यक्ती असतो त्याला काहीच गाणे वगैरे आवडत नाही किंवा काहीच म्हणजे इंटरेस्टिंग नसतो, त्याला आपण अरसिक म्हणतो, हो की नाही. नेक्स्ट आहे बघा, काळ्या दगडावरची, काळ्या दगडावरची. अरे प्रश्न टाकला नाही वाटते लोकांनी. ठीक आहे, ठीक आहे, आमच्या टीमने प्रश्न टाकलेला नाही इथे. ओके, चला तो प्रश्न असा होता की काळ्या दगडावरची रेघ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. काळ्या दगडावरची रेघ या म्हणीचा अर्थ आहे की न बदलणारी गोष्ट. हरकत नाही. नेक्स्ट प्रश्न बघा आपला की जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. भूमी, चार नगरातले माझे विश्व आणि चौथा आहे आलोक, पाच आणि चौथा पर्याय आहे बोलावे ते आम्ही. तर बघा मैत्रिणींनो, ह्या हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? जयंत नारळीकर. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव, काय आहे? तर बघा, हा आलोक हे जे आहे ना, हे यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. काय आहे? एक मिनिट, एक ह्यांच्या आत्मचरित्राचे नाव जे आहे ते आलोक आहे. काय आहे? आलोक. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. चला तर नाही, चार नगरातले, सॉरी, याचं उत्तर जे येईल तुमचं चार नगरातले माझे विश्व येईल. हे जो आलोक आहे ना, हा कोण आहे? तर हा आसाराम लोमटे आहे. आसाराम लोमटे. आणि श्रीकांत देशमुख यांची बोलावे ते आम्ही आणि आशा बगे यांची भूमी ही अशी हे आहे. भूमी कोणाची आहे? तर आशा बगे, आशा बगेची आहे. ठीक आहे. बोलावे ते आम्ही कोणाची आहे? तर श्रीकांत देशमुख. ठीक आहे, श्रीकांत देशमुख ही अशी आहे. चला नेक्स्ट, म्हणजे आपलं याचं उत्तर आहे, याचा पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. नेक्स्ट बघा, रथचक्र ही कादंबरी कोणाची? रथचक्र बघा मैत्रिणींनो, तुमचे 5व्या वर्गापासून पुढील जे 10वीपर्यंतचे जे मराठीचे बुक आहेत ना स्टेट बोर्डचे, ते तुम्ही नक्कीच करून ठेवा. त्याच्यामध्ये जे कादंबरी आहेत, जे लेखक आहेत, कवी आहेत, त्यांची नावे आणि त्यांचे लेख तुम्ही एकदा वाचून घ्या. बघा रथचक्र ही, अरे रथचक्र ही कादंबरी कोणाची आहे? तर रथचक्र ही जी कादंबरी आहे ना, ही कोणाची आहे बघा, श्रीनाथ पेंडसेंची आहे की रणजित देसाईंची आहे की गंगाधर गाडगीळांची आहे की रंगनाथ पठारेंची आहे? तर ही जी आहे रथचक्र ही श्रीना पेंडसे यांची ही कादंबरी आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. रणजित देसाई यांची श्रीमान योगी स्वामी ही कादंबरी आहे. तर गंगाधर गाडगीळ यांची एका मुंगीचे महाभारत, तलावातले चांदणे ही त्यांची आहे. आणि रंगनाथ पठारे यांची जे आहे ते अनुभव विकणे आहेत. त्याच्यानंतर ताम्रपट आणि त्याच्यानंतर आहे प्रत्यय व व्यत्यय आणि नोंदी आणि दुःखाचे खापर, अशा प्रकारच्या कादंबऱ्या त्यांच्या मला माहिती आहेत. ठीक आहे, बाकीच्या तुम्ही बघून घ्या. त्यानंतरचा प्रश्न बघा, नेक्स्ट पर्याय येतो, भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला, भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचारांचा वापर करा. आता बघा, उपकृत केले किंवा धूळ चारली, तोरा दाखवला, नावे ठेवली. तर पर्याय क्रमांक तुमचा 2 हे बरोबर असणार आहे. धूळ चारली, सैन्याला धूळ चारली. त्यानंतरचा पर्याय बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा आपला काय आहे. तर त्यानंतरचा प्रश्न येईल आपला, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामधील आपली भाषा विकसित होते. यामधून आपली भाषा काय होते? विकसित होते. तर बघा मैत्रिणींनो, काय येईल? श्रवण, संभाषण, वाचन, लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. दुसरं आहे श्रवण, संभाषण, वचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. वाक्यरचना श्रवण, संभाषण, वचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. पर्याय क्रमांक 2 जो आहे तो तर काय करायचा आहे, एकदमच चुकलेला पर्याय आहे, त्याच्यामुळे तो नाहीच. पहिला पर्याय पण नाही. तिसरा पर्याय आहे श्रवण, संभाषण, वाचन चुकलं, यामधील आपली वाचन नाही पाहिजे, वाचन म्हणजेच पर्याय फक्त 4 राहिलेला आहे. श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक 4 जो आहे ते उत्तर बरोबर आहे. श्रवण, संभाषण, वाचन, लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. आता इथे काही ठिकाणी 3 पर्यायामध्ये वेगवेगळ्या चुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते उत्तर बरोबर नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. हृदयरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ की हृदयरोगतज्ञ. आता ह्याच्यामध्ये ग्रॅमॅटिकल मिस्टेक आहेत. तर अचूक शब्द जर बघितला आपण तर कशा प्रकारे लिहितात, हृदयरोग तज्ज्ञ हे 2 नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. तर चला मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण ही आजची जी मराठीची 15 प्रश्नांची मालिका होती ती आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहे इंग्रजीची आणि त्यानंतर गणित बुद्धिमत्ता हे लेक्चर आपलं होणार आहे. तर चला मग भेटूया आपण परत उद्याच्या लाईव्ह लेक्चरमध्ये. आणि आजचं हे लेक्चर जर तुमच्याकडनं मिस झालं असेल किंवा आपल्या मैत्रिणींकडनं मिस झालं असेल तर त्यांना नक्कीच ही लिंक सेंड करा. आणि उद्या 5:30 वाजता 5:30 हे लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर बघूया मग आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये मिळूया आपण. बाय. ॲज युजल तुम्हाला परत तेच सांगेल की जर तुम्ही काही कोणाला काही द्यायचंच असेल तर एखाद्या व्यक्तीला नक्कीच मदत करा आणि ज्या व्यक्तीला तुम्ही मदत केली आहे त्या व्यक्तीलाही पुढच्या व्यक्तीला मदत करायला सांगा. बाय.